नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून BSc नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी कॅप राऊंड 2 साठी चॉईस फिलिंगची प्रक्रिया जी ती पूर्ण झालेली होती आणि CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर कॅप राऊंड 2चा रिझल्ट जो आहे तो जाहीर झालेला आहे. सिलेक्शनची यादी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. तर या कॅप राऊंड 2 मध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला असेल त्यांनी पुढे काय प्रक्रिया करायची आहे ती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि गरजू मुलांना सुद्धा नक्की शेअर करा, ज्यांना BSc नर्सिंगला प्रवेश घ्यायचा आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांना. आता सर्वात प्रथम म्हणजे अलॉटमेंटची जी लिस्ट आहे, सिलेक्शन लिस्ट जी म्हणूया आपण त्याला, ती आता ऑलरेडी ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे. दिलेल्या इन्स्ट्रक्शननुसार रिपोर्टिंगसाठी 8 सप्टेंबर सायंकाळी 5:30 पर्यंत विद्यार्थ्यांना वेळ आहे, इन्क्लुडिंग हॉलिडे. ज्या सुट्ट्यांचे दिवस आहेत, आता 7 तारखेला समजा गणेश चतुर्थी आहे किंवा या दरम्यान अजून एखाद दुसरा सुट्टीचा दिवस जरी आला तरी याही दिवशी वर्किंग आहे. आपण ज्या विद्यार्थ्यांना BSc नर्सिंगला पहिल्यांदा ॲडमिशन मिळालंय अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी साधारण 8 सप्टेंबरच्या पूर्वी संबंधित कॉलेजला रीतसर फीस भरून ओरिजिनल डॉक्युमेंट्स देऊन ॲडमिशन करणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांचे कॉलेज अपग्रेड झाले म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये त्यांनी चॉईस फिलिंग केलेली होती, त्यांना तिथं अलॉटमेंट मिळालेली होती, त्यांनी तिथे जाऊन रिपोर्टिंग केलेलं आहे किंवा ॲडमिशन घेतलेलं आहे, असे सगळे विद्यार्थी जर त्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं असेल तर त्यांना पहिल्या कॉलेजला आता जावं लागेल. तिथून तुम्ही दिलेला DD, तिथे दिलेले डॉक्युमेंट्स कलेक्ट करावे लागतील आणि तो DD cancel करून नवीन DD घेऊन आपल्याला संबंधित जे आहे तर कॉलेजला जे आहे तर नवीन मिळालेल्या कॉलेजला जे आहे तर रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. आता दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जर तुम्हाला हे कॉलेज आवडले आणि आता फर्दर राऊंडमध्ये जायचं नसेल तर आपल्याला रिटेन्शन फॉर्म भरता येतो आणि रिटेन्शन फॉर्म भरण्यासाठी 8 सप्टेंबरपर्यंत सायंकाळी 5:30 पर्यंत वेळ आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 2 मध्ये कॉलेज अपग्रेड झालंय किंवा फ्रेश अलॉटमेंट झाली अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी आपला जे कॉलेज मिळालेलं असेल त्या ठिकाणी विदिन अ टाइम आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. आणि असे विद्यार्थी की ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली, कॉलेज मिळालेलं नाहीये, सेकंड राऊंडमध्ये पण चॉईस फिलिंग केली, अजूनही कॉलेज मिळालेलं नाहीये, अशा विद्यार्थ्यांना तिसऱ्या राऊंडसाठीची वेट जे आहे ते करावी लागेल. कारण ऑलरेडी तिसऱ्या राऊंडचं कॅप राऊंडचं शेड्यूल जे आहे हे CET सेलनं पब्लिश केलेलं आहे. लवकरच तो राऊंड आपल्याला अपेक्षित आहे, म्हणजे त्याचं शेड्यूल आहे त्यानुसार. तुर्तास ज्यांना कॉलेज अपग्रेड झाले त्यांना पहिल्या कॉलेज जाऊन डॉक्युमेंट्स कलेक्ट करून नवीन ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आणि ज्यांना पहिल्यांदा ॲडमिशन मिळाले त्यांनी संबंधित कॉलेजला जाऊन जे येतं रिपोर्टिंग करणं अपेक्षित आहे. सो हे महत्त्वाची अपडेट आपल्याला मी शेअर केली. सिलेक्शनची यादी आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर पाहायला मिळेल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.